केलं स्टार्ट. नमस्कार, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणावं लागेल. मी आली आत्यांच्या घरी आणि अं, त्यांचा मुलगा म्हणजे शुभम. किती सुंदर त्यांनी अं, छानशी रांगोळी काढली आहे आणि त्याच्यानंतर आपण आत एंट्री करू करूयात. तर इतकं मनमोहक रूप बघून आहे ना कुणीही प्रेमात पडेल. या तर आपण पाहूया. यावर्षी त्यांनी इतकं सुंदर डेकोरेशन्स केलं आहे आणि मागच्या वर्षी पण सेम होतं, पण यावर्षी गौऱ्या ज्या बसवल्या आहे ते डिफरंट आहे. खाली अ, बसवल्या आहेत. काल अ, मागच्या वर्षी उभ्या होत्या आणि अ, त्यांनी इतकं घर छोटासा हॉल आहे तरी पण त्या हॉलमध्ये ना इतकं ॲडजस्टमेंट करून त्यांनी इतकं छान प्रकारे डेकोरेशन्स केलं आहे. तर इथे त्यांनी अ, म्हणजे वॉटरफॉल्स टाईप केलं आहे. त्याच्यानंतर हे सगळे बॉक्सेस त्यांनी हाताने स्वतः तयार केले आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता गौऱ्यांच्या साड्या वगैरे स्वतः ड्रेप त्यांनी हाताने केले आहे पूर्ण. आणि इतकं छानसं त्यांचं साजेसं असं रूप वाटत आहे की कुणीही त्यांच्या प्रेमात पडेल, बाप्पांच्या पण आणि गौऱ्यांच्या पण. बाप्पांना धोतर त्यांनी स्वतःच्या हाताने केलं आहे आणि पूर्ण फिटिंग केलं आहे आणि इतका सुंदर देखावा म्हणजे इतक्या छोट्याशा जागेमध्ये त्यांनी केला आहे. प्लस स्वतःच्या घरात करून इतरांच्या घरी पण त्यांनी मदत केली आहे. तर ह्या आहेत आत्या. तर अ, आत्यांचंच घरी आम्ही आलो आहोत, कारण आमच्या घरी गौऱ्या बसत नाही, त्यामुळे जयश्री मॅडम, शीतल, आम्ही सगळेजण आलो आहोत. आणि आता खरं तर खूप उशीर झाला आहे, रात्रीचे वाजले आहेत बारा, कारण आमचे बराच वेळ रील्स करणं चालू होतं <laughs> आणि खूप सारे व्हिडिओ काढल्यानंतर आत्ताशी आम्ही उपवास सोडला, कारण आज होता सोमवार. तर अ, अशा प्रकारे त्यांनी जे डेकोरेशन केलं आहे वरती तुम्ही बघू शकता, डमरू वगैरे लावले आहेत आणि हे फक्त बॉक्सचं केलं आहे त्यांनी आणि हार्डली दोन दिवसात त्यांनी ते डेकोरेशन केलं आहे. आपण बाहेर बघतो की किती एक्सपेन्सिव्ह आहे सेटअप लावून देणं किंवा डेकोरेशन करून देणं किंवा साडी ड्रेपिंग करायचं म्हटलं तरी तीन ते चार हजार रुपये कॉस्टिंग घेतात. तर त्यांनी सगळीकडे स्वइच्छेने आणि अ, बऱ्याच ठिकाणी मदत पण करायला जातो, कोणतीही पैशांची अपेक्षा न करतो आणि स स्वतः घरामध्ये त्यांनी इतकं सुंदर असं रूप केलं आहे. अगदी हेअरस्टाईलपासनं, साडीपासनं, डोक्याच्या ओढणीपासनं अप्रतिम असं रूप आहे. असं वाटतं बघत राहावं, इतकं सुंदर ते रूप वाटत आहे. आणि मला हा देखावा खूप आवडला, सर्वांनाच आवडला. तर तुम्हालाही देखावा जर नक्कीच डेकोरेशन यावर्षीचा आवडला असेल तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स पण करा. धन्यवाद.